खेड न्यायालयाच्या नूतन इमारतीचं उद्घाटन रविवारी तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी संपन्न झालं. यावेळी मान्यवर न्यायाधीश आणि वकील मोठ्या संख्येनं उपस्थित होते. न्यायालयात येणाऱ्या प्रत्येकाला न्याय तर मिळत असतो, मात्र न्यायालयात आलेल्या प्रत्येक सर्वसामान्य पक्षकाराला न्याय देण्यासाठी जास्तीत जास्त वकिलांनी पुढाकार घेऊन मोफत कायदेशीर सल्ला देणं हे गरजेचं आहे, जेणेकरून सर्वांना वेळेत न्याय मिळेल, अशी विनंती वजा आवाहन पुणे जिल्ह्याच्या पालक तथा उच्च न्यायालयाच्या न्यायमूर्ती रेवती मोहिते डेरे यांनी राजगुरुनगर येथे केली आहे. राजगुरुनगर येथील खेड जिल्हा आणि अतिरिक्त सत्र न्यायालयाच्या नवीन इमारतीच्या उद्घाटन कार्यक्रम प्रसंगी न्यायमूर्ती रेवती मोहिते डेरे बोलत होत्या. यावेळी मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती आरिफ डॉक्टर, न्यायमूर्ती संदीप मारणे, जिल्हा मुख्य न्यायाधीश महेंद्र महाजन, राजगुरुनगर जिल्हा व अतिरिक्त सत्र न्यायालयाचे न्यायाधीश ए एस सय्यद, महाराष्ट्र गोवा बार असोसिएशनचे अध्यक्ष अहमद खान पठाण, उपाध्यक्ष उदय वाळुंजकर, खेड बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट वैभव कर्वे आदींसह पुणे जिल्ह्यातील वकील, पक्षकार, नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
When you do, when you get money. The satisfaction is greater because your hard work is as much as you put in for any private matter. So please माझी रिक्वेस्ट आहे सगळ्यांना की या या न्यायालयामध्ये नुसताच न्याय पण मिळेलच, पण तुम्ही फ्री लिगल एड हे तुम्ही सगळ्यांनी पक्षकारांसाठी केलं पाहिजे आणि त्यांना खऱ्या अर्थाने न्याय दिला पाहिजे. हे जे इवन आपल्याकडे लोक अदालत असतात किंवा मीडिएशन असतात, त्याच्यामुळे आपण पेंडन्सी खालती आणू शकतो. आता मॅजिस्ट्रेट कोर्टात डोमेस्टिक व्हायलन्सचे केसेस भरपूर असतात, पण प्रत्येक वकिलाचं कर्तव्य आहे in matrimonial matters to ensure की कुठेतरी आपण सेटलमेंट घडवून घडव घडवायला पाहिजे त्या मॅटर मॅट्रिमोनियल मॅटर्समध्ये. म्हणजे त्याच्यातलं जो सॅटिस्फॅक्शन असतो ते ट्रिमेंडस असतं. तुम्ही हे मॅटर्स सेटल करून त्या मुलं असतात त्या मॅट्रिमोनियल मॅटरमध्ये, तर त्या मुलाला अफेक्ट होतं, indirectly it affects the society. एक केस करायला four ninety eight A case, D V Act, family कोर्टमध्ये मेंटेनन्स, एक केस तुम्ही निपटली म्हणजे मीडिएशनला पाठवली तर आपल्या त्याच्याबरोबर पाच ते सहा केसेस निपटतात. त्याच्यामुळे मी अगेन रिक्वेस्ट करीन, मॅट्रिमोनियल मॅटर्समध्ये जे मॅटर्स रिझॉल्व्ह होऊ शकतात ते प्लीज मीडिएशनला रिफर करा आपण किंवा लोक अदालतला रिफर करा, कारण ह्याच्यातच म्हणजे आपण we can bring down the pendency. नुसतं म्हणजे आपण आपल्या लेवलवर इवन हायकोर्टमध्ये जेव्हा आमच्याकडे अपील्स येतात.